मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली यांच्या इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या त्या मराठा द्वेषामुळे मोदी साहेब अशी भीतली की मोदी साहेबांना महाराष्ट्र पडता येणार इथंच मराठा जिंकलेला मी खरं सांगतोय पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस असं पारा त्याच्या पाच पिढ्या तरी पुरसा कधीच उभा नाही राहिला पाहिजे त्या ना पाडा मराठा समाजासमोर असं काय आव्हान नाही कारण पण आव्हान माझ्या माता त्यांच्याकडे उभा राहिले कारण आम्ही ना महायुतीला निघूल मंगलो ना महायुक्त आले आपला अजेंडा स्पष्ट आहे एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय जो सद्याशिवाय चालूल बाजवण्याच्या बाजून असतो मराठा आणि कुंडी एकाच्या कायद्यात बाजू बाजून अस याला समाजानं सहकार्य करायचं आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला काढायला मराठा समाज बरोबर करतो उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत सत्कार करतायत वंचितचे काँग्रेसच्या उमेदवार मी नाही वैगेरे त्यांना फोन होईल सत्कार सत्कारसाठी आलेले मी नाही बघितलं पण आता सत्कार जर म्हणजे पंचायत पक्ष भाव आम्ही रोज मांजार खोरपाल कोणी माय देते आनंद पाच काय कोणाला नाही कोण येत आहे कोण जाते माझ्या मतात हे नाही मात मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस मग शिवसेनेचा येतोय राष्ट्रवादीचा येतो काँग्रेसचा येतोय महाविकास आघाडीचा येतोय मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा मग तो कोणी मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणे ते सत्तर आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार ना बी उमेदवार अरे पण दादा पाहिल्या सारखं मला नाही राहिले आता आता फायदे घेऊनच देत नाहीत मी घेऊन देणार तर मराठी घेऊन द्यायचं मीच घेऊन देत नाही संबंधच नाही कोणाचाच आम्हाला हे बघा तुम्हाला स्पष्ट सांगतो मग ते विषयच कट पासष्ट वर्ष त्यांनी सुद्धा काही नाही दिला आम्हाला आणि ह्या पंधरा वर्ष येबर आणलं आमचा आता त्यांनी होतं ते सोळा टक्के घातलं पहिले त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखे दोघं पण म्हणजे दोघांनी आमच्या गेले पण आता पर्याय नाहीये आम्ही दिल्याला त्यामुळे समाज बरोबर ठेव कोणाला पाडायचं कोणा निवडून राज्यामध्ये दौरे दौरे त्यांचे दौरे पडले मी का दौरे टाकणार नाही त्यांचे पण हे खरं आहे मोदी साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्यात कधी गरज नाही पडली दुसरी गोष्ट की त्यांचं चिन्ह सोडून मा थोडं तोंडात लावलं त्यामुळे त्रास होतो बोला त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आले त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली त्यांचं चिन्ह सोडून त्याला दुसऱ्या चिन्हाची प्रचार दिलायची वेळ आली त्याचबरोबर मोदी साहेबाला आणखीन एक यांच्यामुळं बघायची वेळ आली म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळं मोदी साहेबांवर एवढी बीतली बाकीच्या राज्यात काही काही राज्यात अठ्ठ्याऐंशी उमेदवार तरी एकाच टप्प्यात देऊन महाराष्ट्रात पाच टप्प्यात टाकली आणि पाच टप्प्यात त्यांना मोदी साहेबांनाच आणायचे एवढे हाल मोदी साहेबांचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले मी म्हणलो होतं मराठ्याला खेळू नका मी म्हणलो होतो मराठ्याला खेळू नका तीच चूक त्यांचे स्थानिक नेते करते आत्ताही माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकर आरक्षण मागते जे कष्टकरी माझे मायबाप बाप आहेत त्यांना वाटतं माझं लेकर कलेक्टर व्हावं डॉक्टर व्हावं आय एस आय पी एस दर्जाचा अधिकारी व्हावं ते मायबाप माझा माझं आरक्षण मागतो त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचं त्यांच्यावर गुन्हे दाखल के काही नसताना एमपीडी सारखे गुन्हे महिलांवरती गुन्हे सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यावर गुन्हे

माझ्याच आहे मोदीजी आज सगळ्यात कसं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल एस सी एसटी आरक्षण असेल हे सगळे आरक्षण करून अल्पसंख्याकांना देण्याचं काँग्रेसचं गाठ आहे आपण आरक्षणाचं असं वाटतंय कुठेतरी की काँग्रेस अशी भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण करून फक्त अल्पसंख्याकांना देते की मोदी फक्त राजकारण नाही आता ते काँग्रेसवर बोलले असल्यामुळे मी काय बोलणार नाही कारण मी काय काँग्रेसचा प्रवक्ता पण आमचा मात्र काढी लावली ती दोघांनी आमची चांगली गाडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली यांच्यात इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या या मराठा द्वेषामुळे मोदी साहेबांवर अशी भीतली की मोदी साहेबांना महाराष्ट्रात सोडता येणार इथंच मराठा जिंकल्याला मी खरं सांगतोय मराठ्यांची एकजुट इथंच जिंकली आता भीती निर्माण आहे मताची भीती वाटली पाहिजे मराठ्यांना माझी एवढी घेऊन येते असं पारा पाडणारा ना पाहिजे जे अण्णासाहेब पाटील काँग्रेसचे आमदार होते त्यांनी आत्महत्या केली तरी हे पुढच्या वीस बावीस वर्षामध्ये आरक्षण असा आरोप जो आहे तो साड्याच्या उमेदवार काय हे बघा बलिदान तर आमच्या गेले इथपर्यंत आहे पुढच्या राजकीय मला माहीत नाही परंतु आमच्या समाजासाठी बलिदान गेले हे सत्य आणि सगळे बलिदान तीनशे चारशे पोरांचे पण झाले हे मी वाया माझं फक्त आपल्या माध्यमातून एवढंच मोदी साहेबांना सांगेल तुमचे जे भाजपाचे करते काही नेते त्याला थोडी समज दिली तर बरं होईल नाही दिले तर तो फजिती तर होणारच आहे दिले तर बरं होईल द्वेष खूप भरलाय त्यांचा जा ठासून मराठ्यांविषयी आणि बाराबोलुतेदारांविषयी धनगर बांधवांच्या आरक्षणाविषयी मात्र जाणे वाचतोगर जिल्ह्यात काय गाण होत काहीतरी वादा भूल भूलग असं काहीतरी गाणं लावलं होतं त्यांनाही सांगितलं होतं वादा खेळता किंवा धमराला आरक्षण देतो मराठी देतो दोघा ते कसा का येणार कार्यक्रम त्याला मोदी साहेबांनी सांगाव जरा सोळा म्हणा यांना म्हणजे त्यांची फजिटी होणार नाही जर असं असंच राहिलो विधानसभेला मी माहीत आण सोपरा सोडतच नाही माझा राजकारण मार्ग नाही मला राजकारण करायचं नाही पण सगळे स्वरी जांबलबाज येऊन आणि मराठाने कुंडी एकच कायदा जर पाडी जात आचार संपर्क नाही केला सहा जून च्या दोनशे अठ्ठ्याऐंशी ला आम्ही येत आणि मैदानात मी स्वतः असणार राजकारणात मी पण मी देणार समाज बनवणार आहे त्यात मुस्लिम समाज आहे मराठा समाज आहे दलित समाज आहे बारा आहेत लिंगायत समाज आहे त्याच्यामध्ये धनगर समाज आहे आम्ही एवढे कार्यक्रम लावला आता मी काय माझा समाज सोलापूर मराठा समाज सोलापूर नाही पूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सांगितलेलं आहे की ही निवडणूक मी याच्यात नाहीये ही समाजाच्या खांद्यावरती आहे तुमच्या लेकरा डोळ्यासमोर ठेवा आणि आरंग डोळ्यासमोर ठेवा जो सगळ्या सोयी अंबलबाजा बाजून मराठा आणि कुंडी यात बाजून असेल त्याला सहकार्य करा पण उभा राहण्यापेक्षा पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस असं पाडा त्याच्या पाच पिढ्या तरी पुरसा कधीच नाही राहिला पाहिजे ताकदीनं पाडा मराठ्यांच्या मताची भीती पाहिजे याच्यात नाहीच दिलं मी कधीच म्हणलो नाही याला मदत करा त्याला करा पंचायत पक्षाला करा अपक्ष सुद्धा आम्ही दिला नाही आमचा पाठिंबा पण कोणाला पण जर दिलं नाही तर मात्र विधानसभेला माहित आहे मराठा समाजाचे काही कार्यकर्ते भाजप मध्ये आहेत त्यांना काय सांगाल तिथे कीड लागले ना आम्हाला गोरगरीबाला आम्हाला गोरगरीबा आमच्या कल्याण त्यांचे मुळ कीड लागलेली आहे ना तिला दुत आम्ही उघड्या पडायला लागले आता ही लोकसभा आमच्यासाठी अशी मानली आम्हाला नेमके चिरे दिसले कोण कोणाचा नेमका जातीचा आहे का पक्षाचा आहे या कुंकड पळालाय जातीच्या बैठकाला पळाला का जातीच्या काम करायला पळाला का नेत्याच्या पॉकेट जातीला बाप मानतोय जा उघडे पडले आमच्यासाठी विधानसभेला चांगलं झालेले आणि समाजाच्या बाजूने समाजाला चांगला संदेश गेलेला आहे समाजाला कळतंय कोणाला पाडायचं कोणाला निवडून मानायच माझ्या गोर गरिबाला मी हटत नाही पण मराठ्यांचा द्वेष केला म्हणून मोदी साहेबांवर वेळ आली मोदी साहेबांनी यांच्यावर बारीक लक्ष देऊन सोडून द्या तर पुढच्या काळात करून स्वतः मैदानात मी नाही ना। ना माझी स्पष्ट भूमिका मी जे भाषणात बोलतो ते जीवनात बोलतो जी मी अंधारातून कार्य नाही करत याला मतदान करा त्याला काय कोणालाही करा ज्याला पाडायचं त्याला तुम्हाला पाडा पण लेकर डोळ्यासमोर ठेवा आरक्षण डोळ्यासमोर ठेवा मताची ताकद दाखवा पाडण्यात खूप मोठा विजय